नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत सातारमधील सैदापूर या ठिकाणी. तर मित्रांनो, सैदापूरमधील हाच तो SK biofloc fish farm. मित्रांनो, आज आपण या फिश फार्मला भेट देणार आहोत आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला, तुम्ही आता माझ्यासोबत चला. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण जिथं आलोय SK biofloc fish farm, त्यांच्या ओनरशी आपण चर्चा करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव सूरज कांबळे. माझं गाव सैदापूर, सातारपासून 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
सर, आपल्याला सुरुवातीला फिश फार्मची संकल्पना कशी काय सुचली?
पहिलं तर मी पुण्याला जॉबला होतो, पण पुण्यामध्ये एवढं परवडत नसल्यामुळं विचार केला की गावी येऊन कोणता तरी बिझनेस करावा. त्याच्यानंतर ही मला कल्पना सुचली की ही इस्रायलची मूळची टेक्नॉलॉजी आहे. 2018 साली आपल्याकडे भारतामध्ये आली. तर ह्याचं नाव आहे की बायोफ्लॉक fish farming.
तर सर, तुम्ही पुण्यामध्ये जॉब करत होता, काय करत होता पुण्यामध्ये?
हो. पुण्यामध्ये मी कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉबला होतो.
काय तिकडं म्हणजे कशामुळे ते सोडलं वगैरे?
नाही नाही, तेच की परवडत नव्हतं म्हणून तेच.
बरं बरं, म्हणजे इकडं गावाकडे येऊन मग तुम्हाला असं वाटलं की आपण स्वतःचा बिझनेस वगैरे काहीतरी करावा.
बिझनेस करावा.
मग बिझनेस सर भरपूर बाकीच्या व्हरायटी आहेत, शेळीपालन आहे, कुक्कुटपालन आहे, डेअरी व्यवसाय आहे, बेकरी व्यवसाय आहे.
हां.
मग आपलं मासेपालन म्हणजे फिश फार्मिंगमध्येच तुम्हाला इंटरेस्ट कसा काय?
हा कसं आहे, आत्ता हा नवीन नवीन प्रोजेक्ट आहे हा, आणि 2018 सालीच आपल्याकडे भारतामध्ये आला आहे.
बरं, हां,
आणि ही नवीन संकल्पना असल्यामुळे मी याच्याकडे वळलो आणि हे आधुनिक मत्स्यपालन करू शकतो आपण ह्याच्यामध्ये.
म्हणजे ही इस्रायलची टेक्नॉलॉजी आहे.
इस्रायलची टेक्नॉलॉजी.
बरं, आपल्या जी भारतातील जी आपली फिश फार्मिंग जी करतात बाकीचे फार्मवाले, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे?
हं, हां. ह्याच्यामध्ये कसं आहे की हा जो बायोफ्लॉक ही संकल्पना आहे, ह्याच्यामध्ये आपण कमी पाण्यात, कमी जागेत आणि कमी खर्चात जास्त उत्पादन घेऊ शकतो या प्रोजेक्टमध्ये.
म्हणजे बायोफ्लॉक ही संकल्पना अशी आहे की कमी जागेत, अगदी कमी बजेटमध्ये, कमी पाण्यात आपण हा व्यवसाय करू शकतो. सुरुवातीला हे सेटअप वगैरे अरेंजमेंट कशा पद्धतीने केलंय, शेडचं मॅनेजमेंट वगैरे सुरुवातीला?
हां. आपल्याला एक 8 टँकसाठी एक 6 गुंठे जागा लागली. आपलं 100 बाय 60मध्ये आपला प्रोजेक्ट आहे. आपली ही जी टँक आहे ही आपली 6 डायमीटरची, ह्याच्यामध्ये 30,000 लिटर कॅपॅसिटीची क्षमता आहे पाण्याची.
आणि शेडला आपल्या खर्च किती आला?
शेडला आपल्या साधारणतः एक 80 ते 90 हजार रुपये खर्च आला.
टोटल टँक सहित?
टोटल. टँक सहित नाही, फक्त शेडचा.
हां, फक्त शेडचा.
हां.
मग त्याच्यासाठी काय आपल्याला अनुदान वगैरे किंवा बँक लोन वगैरे?
ह्याच्यामध्ये 60% अनुदान आहे गव्हर्नमेंटचं.
हं, हं,
SC ST any category 60%.
हं. मग ते फॉर्म वगैरे कसे पंचायत समिती वगैरे मधनं, जिल्हा परिषद?
नाही, एक फिशरी डिपार्टमेंटला आपली याची माहिती मिळून जाते.
बरं बरं बरं. म्हणजे फिशरी डिपार्टमेंटला जाऊन आपण ह्याची माहिती पूर्ण घेऊन हा व्यवसाय सुरू करू शकतो.
घेऊ करू शकतो.
अनुदान ह्याला 60%.
60% आहे.
बरं बरं.
आणि आपण ह्याच्यामध्ये आपण ट्रेनिंग पण देतो आणि कोणाला जर हवा असेल तर आपण हा पूर्ण सेटअप सुद्धा उभा करून देतो, कमी घ्यायचं, कमी बजेटमध्ये.
हं. बरोबर. म्हणजे आपल्या फार्मवरून तुम्ही नवीन संकल्पना सुरू केली की जे नवीन फ्रेशर आहेत, ज्यांना फिश फार्मिंगमध्ये उतरू इच्छित, जे उतरू इच्छितात त्यांच्यासाठी आपण इथनं ट्रेनिंग पण प्रोव्हाइड करतोय आणि आहे असा पूर्ण सेटअप वगैरे रेडी करून सुद्धा देतोय आपण.
नवीन संकल्पना. हो, जे इच्छुक आहेत. ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. हो हो हो.
बरोबर. त्याचं काय कशा पद्धतीनं राहतं ते, म्हणजे इन्व्हेस्टमेंट करताना त्यांचं काय बजेट आहे आपलं किंवा काय?
साधारणतः कसं आहे, हा जो टँक आहे ह्याला साधारणतः एक 50 ते 55 हजार रुपये खर्च येतो एका टँकला, असं आहे.
हं, हं, हं. म्हणजे ते आपल्या ह्याच्यावर
आणि गव्हर्नमेंटच्या सबसिडीसाठी कमीत कमी आपल्याला 7 टँक करावे लागतात.
60 7, हां, म्हणजे 7 टँक कमीत कमी गव्हर्नमेंट सबसिडी जर आपल्याला पाहिजे असेल तर ते करतात, म्हणजे करावे लागतात.
7, 7. हां, करावे लागतात.
बरं, मग सर टँक वगैरे आपण सेटअप केल्यानंतर, शेडचं मॅनेजमेंट झाल्यानंतर ही व्हरायटी आपल्याला कुठनं उपलब्ध झाली?
आता ही जी आपल्याकडं जो फिश आहे तो आपण आपल्याकडं आहे तो फिश मोनोसेक्स tilapia नावाचा फिश आहे आपल्याकडं.
हं, हं.
तर छत्तीसगडला त्याच्या हॅचरीस असतात, तिथून आपण हे मागवतो.
त्याचं बीज वगैरे तिथनंच मिळतं.
बीज आपण तिकडून आणतो.
बरं, ते काय रेटनं तिथं मिळतं?
त्याचे रेट सारखे चेंज होत राहतात.
म्हणजे सुरुवातीला एका टँकमध्ये किती माशांची क्षमता आहे?
आता हा जो आपला टँक आहे हा 30,000 लिटर कॅपॅसिटीचा टँक आहे.
हं.
ह्याच्यामध्ये आपण 2200 मासे सोडतो.
बरं, मग आता हे टँक जसजसे माशांची वाढ होईल तस तसं त्यांना सेपरेट कंपार्टमेंट आहे.
साधारणतः 1 ते 1.5 महिन्याला यांचं पूर्ण सॅग्रिगेशन करावंच लागतं.
हं.
सगळेच मासे एकसारखे वाढत नाहीत, त्यासाठी आपल्याला सॉर्टिंग करावं लागतं.
सॉर्टिंग.
1 ते 1.5 महिन्याला यांचं सॉर्टिंग करावं लागतं.
बरं बरं. मग ही जी प्रजाती आहे माशाची, ही किती महिन्यानंतर आपल्याला विक्री योग्य होते?
ह्याचं जे कल्चर आहे ते एक 6 ते 7 महिन्यांचं कल्चर आहे, तिलापियाचं कल्चर.
हं. ह्याला ॲटमॉस्फिअर, वातावरण वगैरे कशा पद्धतीचं लागतं?
ह्याला ॲटमॉस्फिअर 28 डिग्री टेम्परेचरपर्यंत चालतं.
बरं.
28 ते 32 टेम्परेचर ह्याला चांगलं आहे.
सर, आम्हाला इथं टँकमध्ये जे पाईप वगैरे दिसतात, तर ही काय प्रोसिजर आहे?
हे काय केलंय, तो रिंग ब्लोअर आहे ना, त्याच्यामधून एअरेशन आपण याच्यामध्ये सोडलेलं आहे.
हां,
मग ते एअरेशन या पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होऊन त्यामुळं ऑक्सिजन माशांना मिळतं.
बरं बरं. म्हणजे जे पण पारंपरिक जे असतं त्या पद्धतीने थोडक्यात, फक्त अत्याधुनिक पद्धतीने केलेलं आहे.
हां, त्या पद्धतीने थोडक्यात. हां हां.
बरं. मग या माशांचं खाद्य वगैरे त्याचं मॅनेजमेंट कसं काय असतं?
खाद्य आपण ह्याला बाहेरून प्रोव्हाइड करतो. जे हाय प्रोटीनवालं खाद्य आहे ते आपण ह्यांना देतो.
म्हणजे आपण बीज आणल्यापासून ते विक्री करेपर्यंत एकच खाद्य असतं का यांना, का वेगळं काय असतं?
जशी माशांची साईज आहे त्यानुसार आपण त्यांना खाद्य देतो.
बरं. काय एखादं म्हणजे कुठल्या कंपनीचं तरी बेस्ट खाद्य आहे ते आपण आपल्या फार्मवरती वापरतो?
आत्ता आपण पहिलं ग्रोवेलचं वापरत होतो, आत्ता CPचं खाद्य वापरतोय.
त्याचं काय बॅग वगैरे असते का, कशा पद्धतीने?
बॅग असतात, बॅग असतात.
बरं. मग ते खाद्य वगैरे आणल्यानंतर आता फार्मवरती मजूर वगैरे दिसत नाही?
नाही नाही, हा कसं आहे, ह्याला मॅन पॉवर कमी लागते ह्या प्रोजेक्टसाठी.
बरं. हां,
मग एक जण हँडल करू शकतो,
एक जण हे सगळं हँडल करतो.
60-8 टँक हँडल करू शकतो.
बरं. मग सर, आता सुरुवातीला तुम्ही किती बजेट गुंतवलं फार्ममध्ये?
साधारणतः कसं आहे, सुरुवातीला आपल्याला जरा जास्त खर्च आला, आपल्याला यातलं नॉलेज नव्हतं, माहिती नव्हती, त्यासाठी आपले जरा जास्तच पैसे गेले. त्यासाठी आत्ता जे कोणी इच्छुक आहेत तरुण शेतकरी, तरुण ज्यांना ही बायोफ्लॉक ही संकल्पना करायची, त्याच्यासाठी आपण त्यांना जे खरंच गरजू शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपण मोफत पण ट्रेनिंग देऊ आणि त्यांना आपण टँकसुद्धा उभे करून देऊ कमी खर्चात.
बरं बरं बरं. सर, आपण बीज आणल्यापर्यंत जी विक्री व्यवस्था आहे, विक्री मासे विक्रीला येण्यापर्यंतची जी प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये यांना मेडिसिन वगैरे काय खर्च वगैरे असतो का नाही?
हां. नाही नाही नाही, मेडिसिनचा काय खर्च येत नाही.
हां.
ह्याच्यामध्ये आपण एक डेली पॅरामीटर आपण पाण्याचे चेक करतो.
हं,
त्याच्यामध्ये pH येतो, TDC येतो, अमोनिया येतो, नायट्रेट येतं, नायट्राईट येतं.
हं, हं, हं,
तर ते आपण डेली फक्त चेक करतो.
हं.
पाण्याचे जे पॅरामीटर्स आहेत ते सकाळी एकदा डेली चेक करतो.
ते कितीपर्यंत मेंटेन करावं लागतं आपल्याला?
त्याचं एक कॅल्क्युलेशन आहे, त्याच्यानुसार आपण ते ठेवतो त्यांना पाण्याचे.
बरं बरं. आणि सर, टँक वगैरे आता एकूण टँक किती आहेत आपल्या फार्ममध्ये?
आपल्याकडे आत्ता संख्या 8 आहेत, त्याच्यामध्ये एक 6 ते 7 टँकमध्ये आपलं सीड आहे,
सो आता 6 ते 7 टँकमध्ये चालू आहे प्रोसेस.
चालू आहे, प्रोसेस चालू आहे.
सर, शेवटचा प्रश्न म्हणजे की जो सगळ्यांसाठीच उत्सुकता असते त्याची, तो म्हणजे की इन्कम सोर्स, जो काय होणारा इन्कम आहे तो कितपत होतो किंवा कशा पद्धतीने होतो?
हां हां हां.
तर आता ह्याची विक्री व्यवस्था पण कसं आहे आपलं फार्मचं?
आपण जागेवरून रिटेलला पण देतो आणि होलसेलला पण देतो, दोन्ही देतो.
बरं, होलसेलला काय भाव आहे ह्या माशाचा?
होलसेलला साधारणतः आपण एक 160 ते 170 रुपये किलोने देतो.
बरं. आणि टोटल आपलं इन्कमचं म्हणजे जे मॅनेजमेंट आहे, जे ठरवलेलं आहे, ते कशा पद्धतीने आहे?
साधारणतः ह्याचे मॅनेजमेंट आहे ते आपल्याला एक 6 ते 7 महिन्याला 2.5 ते 3 लाख रुपये याला खर्च येतो. त्यामध्ये आपलं खाद्य येतं, माशांचं बीज येतं आणि बाकीचे जे पाण्याचे पॅरामीटर चेक करायचे त्याचे इक्विपमेंट्स येतात आणि त्याच्यानंतर आपलं लाईट बिल आहे ते इन्क्लूड आहे ह्याच्यामध्ये.
हां,
2.5 ते 3 लाख रुपये आपल्याला खर्च आहे.
खर्च जातो. आणि प्रॉफिट जर आपण विचार केला तर
आपण प्रॉफिटचा जर विचार केला, ह्याचं जर प्रॉपर ह्यांची जर व्यवस्थापन केलं, म्हणजे व्यवस्थित जर आपण लक्ष देऊन ह्याच्याकडे केलं तर ह्याच्या साधारणतः 6 ते 7 महिन्यामध्ये आपल्याला 7 टँकचं 7 लाख रुपये मिळू शकतात आपल्याला.
खर्च वजा जाता
खर्च वजा
म्हणजे
6 ते 7 लाख रुपये आपल्याला फायदा आहे याच्यामध्ये.
6 ते 7 महिन्यामध्ये.
हम्म.
म्हणजे तरी नाही म्हटलं तरी आपण जॉब वगैरे कंपनी जॉबच्या ह्याच्या भानगडीत न पडता जर आपण आपल्या जागेतच एक बिझनेस सुरुवात केली किंवा मत्स्यपालन म्हणा कुठल्याही उद्योगाला सुरुवात केली तर आपण स्वतः जास्त मेंटेनन्स नाही, कमीत कमी जागेत कमीत कमी पाण्यामध्ये, मजुरांची काही गरज नाही आणि स्वतः एक जण माणूस महिन्याला 1 लाख रुपये कमवू शकतो.
हो. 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 हो.
बरोबर.
हो. हो. हो.
आता जे बेरोजगार तरुण आहेत, सुशिक्षित बेरोजगार, ज्यांच्या कोरोनामुळे जॉब गेला, जे पुण्या मुंबईला कंपनीमध्ये काम करतायत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
हं, एक तरुण मराठी नवीन उद्योजक जे आहेत, मराठी नवीन तरुण मुले जे आहेत त्यांच्यासाठी आपण एकच सांगेन मी की तरुणांनी व्यवसायाकडे वळलं पाहिजे, नोकरीकडे न वळता व्यवसायाकडे वळलं पाहिजे. आपला स्वतःचा बिझनेस केला पाहिजे तरुण युवकांनी.
आता सध्या तरी तुम्ही 6 महिन्यामध्ये एक 7 टँकमध्ये fish farming करून एक 6 ते 7 लाख रुपये इन्कम तुम्ही कमावताय, प्रॉफिट कमावताय.
हं. हो. कमवतो. हो, हो, हो.
मग सुशिक्षित बेरोजगार जे आता तरुण घरी बसून आहेत, ज्यांना शेती आहे पण करण्याची काही संकल्पना नाही आहे किंवा नॉलेज नाही आहे किंवा माहिती नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगताल की ही प्रोसिजर कशा पद्धतीने केली पाहिजे?
हां. हं. हं. हं.
याचं ट्रेनिंग बाहेर पण प्रोव्हाइड होतं, आपल्या फार्मवर पण आपण देतो, मग ते कशा पद्धतीने?
हां. त्यांना मी एवढंच सांगेन की जर कोणी हा बिझनेस करण्यासाठी इच्छुक असेल तर त्यांना आपण इथं ट्रेनिंग देऊया आणि त्यांना पूर्ण मार्गदर्शन करूया.
फक्त मुलांनी येऊन हे पाहिलं पाहिजे फार्मला. मित्रांनो, तुम्ही एकदा या ह्या फार्मला व्हिजिट करा, खरंच खूप बघण्यासारखा फार्म आहे आणि घेण्यासारखं भरपूर आहे. कमीत कमी जागेमध्ये, कमीत कमी पाण्यात आणि एकदम थोडक्या मॅनेजमेंटमध्ये आपण भरपूर नफा कसा कमवू शकतो हे आपल्याला या फार्मवरून शिकता येईल मित्रांनो. त्यामुळं तुम्ही नक्कीच या फार्मला एकदा व्हिजिट करा. ट्रेनिंग प्रोग्राम सुरू असतात, सरांशी कॉन्टॅक्ट करा. सरांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पण दिला जाईल. सरांशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ट्रेनिंग घ्या आणि व्यवसायाकडे वळा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.